सर्वांना नमस्कार. मी आशिमा मित्तल, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद, जनजातीय गौरव दिवस निमित्त आपल्याला हार्दिक शुभेच्छा देते. आदिवासी विकास विभाग मार्फत आजपासून 4 दिवसासाठी एक मोठा भव्य आदिवासी भव्य प्रदर्शन व विक्री केंद्र व पारंपरिक नृत्य स्पर्धा दाखवण्यासाठी एक खूप मोठा उपक्रम गोल्फ क्लब ग्राउंडला ठेवण्यात आलेला आहे. तर आपण नक्की इथे भेट द्यावा. मी सर्वांना, आपले जिल्हा परिषदचे सर्व कर्मचारी, ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच सर्वांना आवाहन करते की आपण नक्की इथे या, बघा आणि आपले जे जिल्हा परिषदचे बचत गट आहे त्यांना पण प्रोत्साहित करा आणि जे काही आपण करू शकतो विकत घ्या, जेवढा शक्य आहे तेवढा विकत पण घ्या, कारण त्यांना काहीतरी रोजगार मिळणार आहे महिलांना. आणि हे बोलून मी परत एक विनंती करते की नक्की भेट द्या आणि हे कार्यक्रमाला यशस्वी करावे. धन्यवाद.